राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
Patil, काल उशिरा अशोक चव्हाण आले, जवळपास 2 तास चर्चा झाली. ही भेट काय होती आणि नेमकी काय चर्चा झाली तुमची?
नाही, हेच की सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत, हैदराबादच्या गॅजेटच्या बाबत की त्यांचं म्हणणं होतं आम्ही फडणवीस साहेबांना, शिंदे साहेबांना सांगतोय, आजच उद्याच परवाच असं चर्चा करतो लगेच. आम्हाला काही हरकत नाही, कारण हे अंतरवाली, इथं कोणी येऊ शकतं. इथं हे मराठ्यांचं केंद्र असल्यामुळं इथं कोणाला येऊ नको असं म्हणता येत नाही. आणि आल्या गेल्याशिवाय तरी कोणी प्रश्न कसे मार्गी लागणार आहेत? आणि आता काय आले काय आणि गेले काय कोणी पण, हे मराठ्यांचं केंद्र आहे आणि दुसरं मी कोणाचंच होऊ शकत नाही. मराठा समाजाचाच मी फक्त. मी किती नेते आले, किती कोणी काय झालं, मी कृतीवर आणि अंमलबजावणीवर जास्त विश्वास ठेवतो. कारण हे आले सकारात्मक किंवा आश्वासन यापेक्षा समाजाला दिसतंय. या बैठका सुरू असल्या तरी आमचे कार्यक्रम सुरूच राहते. आता काही निवडणुका नाहीत म्हणून हे आला आणि ते गेला, कुणी तरी यायला लागतं, कोणाला तरी बोलावं लागतं आणि ते त्यांनी केलं, करतील पुढं काय.